नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डची E KYC झालेली आहे की नाही आहे हे तुम्हाला माहीत नसेल आणि तुमच्या रेशन कार्डची E KYC झाली की नाही हे तुम्हाला चेक करायचे असेल तर ते तुम्ही तुमच्याच मोबाईलने स्वतः 2 मिनिटात चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बघूया तुमच्या रेशन कार्डची E KYC कशी चेक करायची. तर बघा मित्रांनो, आपल्या रेशन कार्डची E KYC झाली की नाही हे चेक करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगल क्रोमवर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये nfsagoe.in असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर NFSA ची अधिकृत वेबसाईट पोर्टलची लिंक दिसेल. त्या वेबसाईट पोर्टलच्या लिंकच्या खाली इथे बघा, Know your ration card status हे जे दिसत आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे थोडासा लोडिंगला वेळ लागू शकतो. तर बघा, इथे NFSA ची अधिकृत वेबसाईट पोर्टल ओपन झालेलं आहे. आपल्या रेशन कार्ड नंबरने आपल्याला सर्चिंग करायचं आहे, तर त्यासाठी रेशन कार्ड नंबर टाईपमध्ये दिलेला आहे आणि आपल्याला इथे आपला जो रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे. तर बघा, रेशन कार्ड नंबर कोणता टाकायचा आहे, तर जो आपल्या रेशन कार्डवर नंबर असते तो रेशन कार्ड आपल्याला नाही टाकायचा आहे. आपला जो ऑनलाईन 12 अंकी नंबर असतो रेशन कार्डचा, तो रेशन कार्डचा 12 अंकी नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. तर तो 12 अंकी नंबर आपण कसा काढायचा आणि कुठून काढायचा याबद्दल मी व्हिडिओ नंतर बनवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवू शकता. तर तो 12 अंकी नंबर आपण इथे टाकायचा आहे. तर हा रेशन कार्डवरील ऑनलाईनचा 12 अंकी नंबर टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा आपल्याला पाहून इथे आपल्याला जसाच्या तसा टाईप करायचा आहे. तर हा कॅप्चा टाकल्यानंतर चेक RC details या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे थोडासा लोडिंगला वेळ लागेल. तर बघा, इथे आपला कॅप्चा थोडासा चुकला आहे, त्यामुळे आपल्याला कॅप्चा परत टाकायचा आहे. तर हा कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला चेक RC details या बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर आपलं रेशन कार्ड पूर्ण इथे ओपन झालेलं आहे. तर बघा, आपला हा जो 12 अंकी नंबर इथे वरती दिसत आहे, त्यानंतर आपला ॲड्रेस सुद्धा इथे दिसत आहे आणि त्यानंतर इथे बघा, इथे आपल्या रेशन कार्डवर किती मेंबरची नावे आहेत ते सुद्धा फॅमिली मेंबर इथे आपल्याला दाखवत आहे. तर आता आपल्या फॅमिली मेंबरमधील कोणत्या फॅमिली मेंबरची KYC झालेली नाही ते आपल्याला बघण्यासाठी थोडंसं असं स्लाइड करून घ्यायचं आहे. आणि बघा, इथे UID status, इथे आपल्या फॅमिली मेंबरच्या समोर यस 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 असं दिसत आहे, म्हणजे आपल्या सर्व फॅमिली मेंबरची E KYC झालेली आहे. आणि ज्या फॅमिली मेंबरची E KYC झालेली नसेल त्यांच्यासमोर इथे नो असं दिसणार आहे. तर आपल्या फॅमिली मेंबरमध्ये कोणाकोणाची नावे आहे हे सुद्धा आपण इथे चेक करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे तुमच्या रेशन कार्डची E KYC झाली की नाही, तर झाली असेल तर कोणकोणत्या फॅमिली मेंबरची E KYC झाली नाही हे सुद्धा तुम्ही तुमच्याच मोबाईलने स्वतः 2 मिनिटात चेक करू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.